समर्थ. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा दिवस खूप छान असा आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, एक मागच्या एक दोन व्हिडिओ खाली एक ताई आहेत, त्यासारखं मला कमेंट करतात की त्यासारखं कमेंटमध्ये हेच बोलतात की मागच्या एका व्हिडिओमध्ये पण आता आमच्याकडं परडी आहे देवीची, तर परडीविषयी थोडंसं बोलल्या होत्या त्या की जोगवा मागताना व्हिडिओ करा, त्याच्यानंतर परत गळ्यात कवड्याची माळ घालून व्हिडिओ करा. तर ही काय मज्जा नाही किंवा हा काही जोक नाही. जरा तुम्ही कमेंट करताना विचार करा. बघा बरं, बाकीच्या ताई किती छान छान कमेंट करतात. तर कसं आहे, हे काय दाखवण्याची किंवा हे काय करण्याची गोष्ट नाही. मला त्या अशा कमेंट आवडत नाहीत, पण कसं आहे, मी खूप संयम ठेवते आणि मला कुणालाही वाकडं तिकडं बोलायला आवडत नाही, त्याच्यामुळं मी खूप संयम ठेवते आणि मी प्रत्येक कमेंटची हसून उत्तरं देते. तर चांगल्या कमेंट करा तुम्ही, चांगलं बोला. जोगा मागताना व्हिडिओ काढा किंवा गळ्यात माळ घालून व्हिडिओ काढा, तर ते चुकीचं नाही, पण मला नाही म्हणजे आवडलेली ही कमेंट, त्याच्यामुळं मी त्याच्यावरती बोलले. आणि आज जर नाही बोलले तर इथून पुढे सारखंच अशा कमेंट येत जातील, म्हणूनच मी आज बोलले. पण तसंही मी खूप संयम आणि मी खूप सगळ्यांना हसून बोलते, पण अशा प्लीज कमेंट करू नका, कारण देवाच्या बाबतीत त्याच्यामुळं त्या गोष्टीला जरा सिरियसली घ्या, अशा कमेंट करू नका. कारण ती आई आहे, तिचं खूप हे आहे, त्याच्यामुळं त्याच्यावर वेगळ्या कमेंट काही करू नका तुम्ही. आणि मला प्लीज असं काही बोलू नका तुम्ही की गळ्यात माळ घालून व्हिडिओ करा आणि हे जोगा मागताना व्हिडिओ करा. प्लीज मी हात जोडून तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की प्लीज ताई तुम्ही अशी कमेंट करू नका, कारण मला खूप वाईट वाटतं अशा कमेंट आल्यावर. आहे ते देवाने दिलेले वरदान आहे, ते काही म्हणजे लाजायची लपायची काहीच गोष्ट नाही, पण मला नाही आवडत अशा कमेंट. त्याच्यामुळं प्लीज कमेंट करताना विचार करा. बघा बाकीच्या ताई खूप छान अशा कमेंट करतात नेहमीच. एका ताईने तर मला मुकुटाचं सुद्धा किती छान सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये, ताई तुम्ही सर्च करा म्हणून सांगितलं की मुकुट मी काल वस्त्र बनवले, आपलं स्वामींचं आसन बनवलं, उषा बनवल्या, तर त्या मी म्हटलं मला टोप जमला नाही, तर त्या ताईंनी मला किती छान अशी कमेंट सांगितली, कमेंटमध्ये सांगितलं की तुम्ही सर्च करून बघा टोपच्या. आणि ताई मी सकाळ सकाळ सर्च केलं टोपचं, तर आहेत व्हिडिओ, खूप सारे व्हिडिओ आहेत, तर मी ट्राय करेन बघू. आणि जे काय ट्राय केलेलं आहे मी नक्कीच तुम्हाला दाखवेन की मी टोप बनवलेला आहे. मी व्हिडिओ पाहिला नव्हता आजपर्यंत बरं का टोपचा, असतं असतं यूट्यूबवर, पण माझ्या डोक्यातच नाही आलं. तुम्ही सांगितलं म्हणून ते लक्षात तरी आलं आणि मी सर्च केलं तर मुखवट्याचे खूप सारे व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मुकुट, तर ते सुद्धा मी नक्की ट्राय करेन आता बघा. तर अशा सुंदर सुंदर कमेंट आल्या की माणसाला वाचायलाही बरं वाटतं, ऐकायलाही बरं वाटतं. कारण अगोदरच मी खूप टेन्शनमध्ये होते, आत्ता कुठं मी चांगली झाली आणि मला अशा कमेंट करून मला प्लीज तुम्ही असं डिस्टर्ब करू नका. तर हेच सांगायचं होतं. तर आपली पूजा वगैरे सर्व झालेली आहे, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि प्लीज मी नाराज होईल अशा मला काही कमेंट करू नका बरं का. त्या ताईंसाठी ही स्पेशल असा मी व्हिडिओ केला, कारण मागच्या वेळेस पण त्यांनी असं सांगितलं की जोगा मागताना व्हिडिओ करा. तो बाहेर असं दारोदारी जोगा मागून व्हिडिओ करायचा असतो का कुठे? मागायला काहीच हरकत नाही, मागतो त्याचा विषय नाही, पण असा व्हिडिओ करायचा असतो का फक्त मला सांगा. नाहीत मला अशा कमेंट आवडत, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही जरा विचार करा, कारण खूप सारे लोक आपले व्हिडिओ बघत असतात. आणि माझा चॅनल काय असा ऐरा गैरा नाही, माझा फक्त स्वामींविषयीचा चॅनल आहे, त्याच्यामुळे मला प्लीज अशा कमेंट करू नका. तर हेच सांगायचं होतं. बाकीच्या खूप छान अशा सुंदर सुंदर ताईंनी कमेंट केलेल्या आहेत, तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा खूप सारे धन्यवाद, कारण तुम्ही छान अशा कमेंट करता म्हणूनच मला व्हिडिओ बनवण्याची एक खूप छान असं उत्सुकता असते. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि प्लीज सर्वांनी चांगल्या कमेंट करा. चला तर तुम्हाला आपली देवपूजा दाखवते बॅक कॅमेराने. तर ही बघा सुंदर अशी स्वामींची पूजा, इकडे आपल्या परडीची वगैरे पण पूजा झालेली आहे, पाहू शकता तुम्ही.
बघा. आणि आज द्राक्षे ठेवलेली आहेत देवांना दोन्हीकडं पण, कारण आज स्वयंपाक वगैरे आणखीन काही झालेला नाही. ज्यावेळेस झाले तेव्हा मी देवाला आपल्या जो असतो नैवेद्य आपल्या आपण जे घरी बनवतो भाजी भाकरी तो दाखवत असते. आणि इकडं आपल्या स्वामींची पोती. तर बघा आजची सुंदर अशी छोटीशी रांगोळी ती पण दाखवते आणि सुंदर देवपूजा. तर आजची देवपूजा बघा, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं मी फुलं नव्हती, काल गेले तेव्हा फुलं घेऊन आले आणि आज खूप सारी झेंडूची फुलं वाहिलेली आहेत देवांना. तर बघा सर्वत्र. तर आणि आज मी तो परवाच्या व्हिडिओमध्ये शिवलेला जो ड्रेस आहे तो स्वामींना आज घातलेला आहे, पण थोडासा मोठा झाला आहे, पण बघू तुम्हाला दाखवते मी पूर्ण.
चला तर मैत्रिणींनो, आता करायची आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची पूजा आणि पादुकांची पूजा. तर फोटोची पूजा आणि पादुकांची पूजा आणि आरती. तर आरती आज मिस्टर करणार आहेत, तर ते घरी आहेत, त्याच्यामुळं आरती आज त्यांच्या हातून होणार आहे. तर बघा सुंदर असा आजचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ आपला नक्कीच शेवटपर्यंत पहा. आणि महाराजांचा आपल्या प्रगट दिन आलेला आहे, तर त्यानिमित्त मी तुम्हाला थोडंसं महाराजांविषयी तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, पण थोडंसं तुम्हाला आणखीन सांगते की आपण जी सेवा करतो त्याच्यानंतर सेवेत आपल्याला फळ नाही आलं किंवा काय आलं तर आपली थोडीशी श्रद्धा कमी करतो, पण तसं काही करू नका. कारण बघा महाराजांच्या सेवेत येणे खूप सोपे आहे, पण सेवेतून निघून जाणे त्याहूनही सोपे आहे. पण महाराजांच्या सेवेत टिकून राहणे खरी स्वामी भक्त होण्याची खूण आहे. महाराज खूप अनुभव देतात, कधी कधी आपल्या मनासारखे होत नाही, म्हणून आपण महाराजांची श्रद्धा कधी कधी कमी करतो. तर असं होऊ देऊ नये. आपल्यासाठी चांगलेच असेल तेच ते आपल्याला देतात. आपण आहे त्या क्षणाचा विचार करतो, पण महाराज आपल्या पूर्ण जीवनाचा विचार करतात. तर बघा करून आपल्यावर कृपा करतात, पूर्ण जीवनाचा आपल्या विचार करतात आणि कृपा करतात. महाराज आपण केलेली सेवा व्याजासह परत करतात. म्हणून कधी कधी अशक्य ते सुद्धा शक्य होते, तीच महाराजांची कृपा आहे. महाराज जगाचे चालक, मालक, पालक सर्व काही महाराज आहेत. त्यांच्या इच्छेशिवाय झाडाचे पान देखील हलत नाही. त्यामुळे आपण तर कोण, सर्व साधारण मनुष्य. त्यामुळे आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण त्यांच्या इच्छेप्रमाणे जावा हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि बघा सुंदर अशी मी महाराजांची पूजा करते. तर बघा खरंच आहे, ही आहे आपल्याला प्रकट दिनाची खूप अशी ओढ लागलेली आणि आतुरता लागलेली आहे की कधी एकदाचा प्रकट दिन येतो आणि कधी माझी मला त्या दिवशी जे जे करायचं आहे ते मी करेन. असं मला खूप इतकी आतुरता लागलेली आहे ना, खूप म्हणजे खूप. तर ओढ लागलेली आहे ती आहे आपल्या प्रकट दिनाची. भेटी लागी जीवा लागली सी आस. खूप अशी भेटीची ओढ लागलेली आहे. भेटतो म्हणजे आपण तर दररोजच भेटतो स्वामींना, कारण आपल्या घरात स्वामींचं अधिष्ठान असणे म्हणजेच आपल्या घरात स्वामी साक्षात स्वामी आहेत. तर बघा, म्हणूनच घरात शांतता बाळगा, घरात क्लेश भांडणं वगैरे काही करू नका, कारण स्वामी मूर्ती स्वामींची फोटो म्हणजेच आपल्या साक्षात स्वामी घरात आहेत. त्याच्यामुळे भांडण वगैरे घरात कटकटी होईल असं काही करू नका. स्वामींचा प्रकट दिन खूप शांततेत संयमात पार पाडा.
तर बघा, आपली सुंदर अशी पूजा झालेली आहे. आता करायची आहे आरती, पण आरती आज साहेबांच्या हातनं करणार आहे. तर आहेत ते घरी, म्हटलं चला आरती करून घेऊया. पाहू शकता बघा तुम्ही, सुंदर अशी आपली स्वामींची पूजा आणि एकदम फ्रेश फ्रेश द्राक्षे आहे ठेवलेली स्वामींना, शेतातली ताजी ताजी. चला तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पूजा दाखवते मी. पंचप्राण हे आतुर झाले करण्यातव आरती, स्वामी करण्यातव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेवते खेळे तव भाळी, स्वामी खेळे तव भाळी. पुनव हासते प्रसन्नतेचे मुखचंद्राच्या वरी, लाजविती रवी तेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती, सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रद तव नाम असावे सदैव या ओटी, स्वामी सदैव या ओटी. श्वासासंगे स्पंदन व्हावे तुझेच जगजेटी. आगाध महिमा आगाध आहे स्वामी तव शक्ती, सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरण पावन व्हावे सदा असो सन्मती, स्वामी सदा असो सन्मती. सत्कर्माचा यज्ञ घडावा जिजून ही यष्टी, सन्मार्गाने सदैव न्यावे.
सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मज हाती स्वामी, घेऊन मज हाती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोभ करुणी कृतार्थ जीवन करा स्वामी, कृतार्थ जीवन करा. पावन करुणी घ्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पची भिक्षा घालून स्वामी न्यावे मज संगती, स्वामी न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर बघा, परवाच्या व्हिडिओमध्ये जो ड्रेस शिवलेला आहे तो मी आज स्वामींना घातलेला आहे, पाहू शकता तुम्ही. पण खूप मोठा झालेला आहे आणि अख्खे स्वामी त्याच्यामध्ये झाकून गेलेले आहेत. तर बघा, पाहू शकता तुम्ही, खूप मोठं झाले पण असं. तर चला तर आता वेळ आलेली आहे तुमचा निरोप घेण्याची. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि आणखीन जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया आपण एका उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.